नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव मनोज आकाराम मासाळ, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपल्या या किती गोठ्यात गाय आहेत आत्ता?
आता आपल्या गोट्यात आहे ती बारीक मोठी 84 आहेत बघा. बारीक मोठी, लहान मोठी 84.
गाया वगैरे विकणं वगैरे काय?
नाही, आम्ही गाय विकत नाही. गाई कालवड असू दे, गाय असू दे, विकत नाही. फक्त आम्ही वासरं तेवढी हे करतो, विकतो खोंड.
आणि गायांचा खाण्याचं वगैरे कसं?
म्हणजे गायचं खाण्याचं आता आम्ही खाली ऊस केला आहे. ऊस एक 4 एकर आहे आणि त्याच्या खाली मका आहे. मका 4 एकर आहे. तर सध्या पावसाळ्यात आणि वाळले, पाऊस लागल्यावर वाळा कडबा आहे. ते कडबा असा आता पावसाळ्यात कडबा म्हणजे वल्ल टाकलं म्हणजे जरा गुरं खात नाहीत ना, त्यामुळे पावसाळ्यात वाळी वरण टाकायची. आणि जर पाऊस बीस बंद झाला म्हणजे मका घालायची तोडून आणि ऊस घालायचा तोडून, असं करायचं.
याची सुरुवात कधी केली होती दादा?
याची सुरुवात आमच्या वडिलांनी 2005पासनं चालू केली. 2005पासनं एक गाय, दोन गाय अशा दोनच्या थोड्या आणि विकत आणत, 10-15 विकत, असं दोनच्या 10, 10च्या 15 असे वाढत वाढत आत्तापर्यंत आज 2025 अखेर आज लहान मोठी आपली सगळी गुरं 84 आहेत, लहान मोठी सगळी म्हणून 84.
फोन नंबर आपला दादा?
माझा मोबाईल नंबर 9767907000.
आणि ॲड्रेस?
मुक्काम पोस्ट बाज, तालुका जत, जिल्हा सांगली.
कुणाला बघायला वगैरे यायचं असेल तर?
आता जर बघायला यायचं असेल तर आपण नागज फाटा जर मार्गे आलं तर नागज फाटा ते धावडवाडीत यायचं. धावडवाडीतनं सरळ इकडं बाजला यायचं, 8-9 किलोमीटर आत यायला लागते हायवे सोडून, धावडवाडीचा हायवे सोडून आत यायचं. आणि इकडनं सांगली कवठेमहांकाळ जर मार्गे आलं तर डफळापुरात आलं ना, डफळापुरातून इकडं आत 8-10 किलोमीटर आलं ना, बरोबर आपल्या गोट्यावर बरोबर येतं.
धन्यवाद दादा.
Thank you.